नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील वीण Doghantli तुटेना या मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत आणि त्यामागचं कारण म्हणजे या मालिकेतील एक पात्र ज्याच्यावर सर्वात जास्त फोकस दिला जात आहे. मालिकेमध्ये आता स्वानंदीच्या वडिलांवर हल्ला होणार आहे. मलिकाने पाठवलेले गुंड स्वानंदीच्या वडिलांवर हल्ला करतात आणि त्यांनी काढलेले पैसे घेऊन ते पळून जातात. ही गोष्ट स्वानंदीला समजल्यावर ती देखील प्रचंड घाबरते आणि मालिकेतला हाच ट्विस्ट पाहून प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. अरे काय राव, समर आणि स्वानंदीवर जरा फोकस करा, बोर होत आहे मालिका मलिका काकूचे कटकारस्थान पाहून. मुख्य हिरोईन तर ही काकूच आहे, फक्त तिलाच वेगवेगळ्या लोकांसमोर नाटक करून अभिनय दाखवायचा चान्स मिळतोय. बाकी सुपरस्टार कलाकार मंडळी तर अशीच घेतली आहेत सिरियलमध्ये. आता फक्त प्रोमोज आणि सिरियलच्या पोस्टरवर तिचाच एकटीचा फोटो टाका आणि मालिकेचे नाव बदलून कारनामे काकूचे हे संपेना असे ठेवा. फालतूची सिरियल खेचत आहेत. मलिका आणि तिच्या मुलांचं काम आता अति वाटत आहे. या मलिकाला मालिकेतून हाकलून द्या, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मालिकेमध्ये मलिकाला जास्तच दाखवलं जात आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.